khanaval या चॅनलमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत.
तर आज आपण बनवणार आहोत झटकीपट गुलगुले. अशा साध्या सोप्या स्वादिष्ट रेसिपीसाठी khanaval चॅनलला सबस्क्राईब करा आणि रेसिपी आवडली तर लाईक पण करा. तर गुलगुले बनवण्यासाठी मी एक वाटी गव्हाचं पीठ मस्तपैकी चाळून घेतलंय. तर आता हे बाजूला ठेवते आणि ज्या वाटीने पीठ घेतले ना त्याच वाटीने पाऊण वाटी गूळ घेतलाय आणि हा गूळ आहे ना मी असा मस्त चिरून घेतलाय, तर याला किसून किंवा फोडूनही घेऊ शकतो. तर आता हा गूळ मी एका भांड्यामध्ये घेते, टोपामध्ये काढून, आणि त्यामध्ये घालूया एक ते सव्वा ग्लास पाणी आणि मस्तपैकी याला उकळून घेऊ, आपण जसं गुळवणी करतो ना तसं. तर आता हे पीठ एका मोठ्या भांड्यात घेऊ, बाउलमध्ये. या पिठामध्ये आता घालूया तीन ते चार कुटलेले विलायची पावडर, एक छोटा चमचा बडीशेप आणि थोडंसं चवीपुरतं मीठ. आणि गुलगुलेला मस्त टेस्ट येते, खूप छान लागतात. हे सगळं असं कोरडंच मिक्स करून घ्यायचं. खूप झटकीपट हे गुलगुले होतात, नक्कीच करून बघा. आणि आता हे थंड करून झालेलं पाणी, गुळाचं पाणी थंड झालंय बरं का. आता हे मस्तपैकी याच्यामध्ये आपण कालवून घेऊ. असं थोडंसं घट्ट झालं की मग आपण अजून थोडंसं पाणी घालू, गुळाचं जे गुळवणी केलंय ते, आणि थोडासा सोडा घालू चिमूटभर आणि मस्तपैकी असं हाताने छान फेटून घेऊ. त्याला जेवढं छान फेटू ना तेवढे छान गुलगुले होतात, फेटण्याची मेहनत आहे. तर बघा असा मस्त गोळा पडला पाहिजे, सुंदर दिसते की नाही पीठ. सगळ्या गाठी मी मोडून घेतल्यात. आता गुलगुले तळायला घेऊ. आता तेलही छान गरम झाले, मस्तपैकी गुलगुले सोडू. आता हे तेलामध्ये सोडताना जरी चपटे दिसलेच असले ना गुलगुले तर ते नंतर असे छान फुगून येतात तेलावर. बघा सुंदर दिसतायत ना. अगोदर असे थोडेसेच घालायचे म्हणजे आपल्याला अंदाज कळतो पिठाचा, तेल गरम झालंय की नाही, पीठ आपलं बरोबर झालंय का. तर हे बघा मस्त गोलगोल छान झालेत गुलगुले, मस्त दिसतायत, खूप सुंदर दिसतात आणि लागतात पण मस्त टेस्टी लागतात आणि झटकीपट होतात बरं का. नक्कीच करून बघा हे गुलगुले. बघा असं चौकून सगळीकून असे हलवत हलवत त्याला तळून घ्यायचे. बघा छान दिसतायत, मस्त तळले गेले. तेल नितळून आता काढून घेऊ. तर अशाच प्रकारे आपण हे सगळे गुलगुले तेलामध्ये सोडू. आणि जर हाताला पीठ चिटकत असलं ना तर थोडा पाण्याचा हात लावायचा, असं पाण्यामध्ये हात घालायचा आणि मग पीठ असं सोडायचं. मस्त पटापट गुलगुले पडतात, छान दिसतात बघा. आणि असं एका दोन मिनिटांनी असे छान असे थोडेसे ब्राऊन ब्राऊन झाले ना मग पलटी करायचे. चौकून असे मस्त भाजून तेलामध्ये असे तळून घ्यायचे. किती सुंदर दिसतायत, मस्त दिसतायत. आता झटकीपट आपले गुलगुले झालेले आहेत आणि खाण्यासाठी तयार आहेत. तर कशी वाटली ही आजची रेसिपी मला कमेंटमध्ये नक्की सांगा.
आजचा व्हिडिओ बघितल्याबद्दल धन्यवाद. पुन्हा भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये.